सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
किरकोळ कारणावरून शाब्दिक वाद टोकाला गेल्याने टोळक्याने महापालिका कर्मचाऱ्याची निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना रामकुंडजवळील बालाजी कोर्ट परिसरात मंगळवारी रात्री साडे अकरा वाजता घडली आहे. सनी जॉन असे मृत कर्मचाऱ्याचे नाव आहे. पोलिसांनी दिनांक एक मे रोजी दिलेल्या अधिक माहितीनुसार सनी आपल्या मित्रांसोबत दुचाकीने पानटपरीवर जात होता. यावेळी समोरून येणाऱ्या एका दुचाकीला सनीच्या गाडीचा धक्का लागला. यावरून सनीचे मित्र व समोरील दुचाकीस्वार यांच्यात शाब्दिक वाद झाला. त्यानंतर हे दोघे पण दुकानावर पुन्हा भेटले. त्या ठिकाणी पुन्हा शाब्दिक वाद झाला. यानंतर त्यांनी आपल्या मित्रांना बालाजी कोर्ट या ठिकाणी दारू पिण्यासाठी बोलावून घेतले. तेथे अज्ञात टोळके आले. त्यांनी सनीवर धारदार शस्त्राने हल्ला केला. पोटात व छातीवर घाव लागल्याने गंभीरपणे जखमी होऊन तो मृत्युमुखी पडलाय. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा भद्रकाली पंचवटी पोलीस ठाण्याचे फिरते गस्ती पथके व पोलीस अधिकारी यांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. तातडीने रक्तबंबाळ सनीला शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. गंभीरपणे जखमी झाल्याने त्यास वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मयत घोषित केले आहेत. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत सरकारवाडा पोलिसांकडून हल्लेखोराचा शोध घेतला जात होता. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.